हॅलो मंडळी, good evening, have a beautiful day. Welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर दिवाळी सुरू झालेली आहे. सर्वप्रथम माझ्या व माझ्या परिवाराकडून माझ्या पूर्ण यूट्यूब फॅम फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुमची खूप आनंदाने जावो, भरभराटी येवो, धनाची वर्षाव तुमच्यावर हो. दिवाळी ॲक्च्युली कधीच चालू झाली आहे, धनत्रयोदशीपासून चालू झालं आहे, वसुबारसपासून चालू झालं आहे. आज आहे लक्ष्मीपूजनाचा आदलीचा दिवस आणि आम्ही चाललो आहोत, तुम्ही टायटल थांबले तर बघितलं असाल, आम्ही चाललो आहे रायगडावरती. आणि आता कसं जाऊ काय जाऊ तुम्हाला दाखवतोच. सो पटापट निघूया आणि भेटूया आता आपण पुढे. चला. सो मंडळी, मी निघलेलो आणि असता का तुला सांगतो मला घेऊ नको. या चेहऱ्या मागं कोण आहे ओळखा आणि कमेंट करून सांगा. जो कधी कमेंट करेल त्याला माझ्याकडून मिठाईचा बॉक्स येईल घरी. आणि आता आम्ही निघलो आहोत, आपल्या बरोबर आहे निशिकांत दादा, निशिकांत दलवी. आणि आता आम्ही निघलो आहोत. आमच्याकडे ॲक्च्युली आम्ही बाईकवर चाललोय, कारही ऑप्शन होते आमच्याकडे, पण बाईक राईड पाहिजे काय काय असा आता प सुरुवातच असं का नरमल्यासारखा जरा एक्सायटेड आहे का नाही काय?
नाही, बाईक राईड चाललोय आपण.
हां, सो बाईक राईड चाललो आहे आणि आपल्याकडे दोन ऑप्शन होते, जसं की आपली आणि ही त्याची. पण त्याचा असा म्हणणं आहे, तुझं काय म्हणणं आहे, तुझीच पाहिजे काय?
कोणती पण घे, चालेल आपल्याला.
कोणती पण घे. आता म्हणजे ब्लॉग चालू करायच्या आधी बोले का माझीच घेऊन जाऊ. सो आपण ही न घेता आपल्याला आज आराम देऊ आणि घेऊन जाऊ आपण आज. सेम आहे गाडी, सेम मॉडेल आहे, सेम सी सी आहे, सगळं सेम आहे. सो आता आम्ही आलो आहे पेट्रोल भरायला. किती किलोमीटर आहे रे?
एकशे ऐंशी.
एकशे म्हणजे एकशे ऐंशी. आता बरेच गाड्या आहेत आमच्या, एक दोन तीन तर दिसतात, एक तिकडे कुठे गेली अर्ध्या पुरं माग. किती जण आपण एकूण? पंधरा जण आहो आम्ही. आता बघू कसा काय. बाय बाय मंडळी, याला बोलता पैसा आहे बघ, खाली पडताना तरी सुट नाही.
पडलं काय घे.
<laughs> सो मंडळी, आता एकशे ऐंशी किलोमीटर जायचं आहे आपल्याला. तर बघू आता कसं काय, तुम्हाला अपडेट देत राहील. एवढा लांब मी पहिल्यांदा बाईकवर चाललोय. लास्ट मी जव्हारला तुम्ही मोठा ब्लॉग माझा बघितला होता, तेव्हा गेलतो, उचलता गेम तेव्हा गेलो होतो आणि आता आपण आलेलो आहोत. आता बघू, आता मोदी नंतर येणार आहे. सध्या आम्हाला ओपनिंग करायला सांगले याची. सो आम्ही बडोडा हायवेला, बडोडा काय बोलतात, बरोदा बरोदा काय बडोडा काय, मी जरा माझी नाही येत मला प्रोनाऊन्सिएशन.
बरोदा.
सो आम्ही त्या हायवेला चाललोय. मोदी साहेब आपले नंतर येणार आहेत, पहिले आम्ही जातोय. सो आता आम्ही चाललोय आणि आपली गाडी केलेली आपण फुल आणि आपला रेंज दाखवते दोनशे बावन्नची रेंज दाखवते आपल्याला आणि आपल्याला जायचं एकशे ऐंशी. सो आज तर आपल्याला पेट्रोल टाकायची गरज नाही. आता भेटूया आपण पुढे. चला मस्त. आपल्या आता संध्याकाळचे आठ आणि आता आम्ही पहिला आमचा स्टॉप घेतला आडपला. ती पण कशी डोरा बी लागल्या अशी सगळं. हा, आणि सगळ्यांसाठी मी नवीन आहे, एक केला ओळखता फक्त नाही ओळख नाही म्हणजे होईल आता ओळख, एक याला ओळखतं, बाकी सगळी नवीनच माझ्यासाठी. होईल ओळख, सगळ्यांची ओळख होईल ना. सो आता मंडळी भेटूया आपण खाऊनच. चला.
सो हे मंडळी, गुड मॉर्निंग. आणि हा आपला सकाळ आहे. रात्री तुम्हाला मी ब्लॉग शूट नाही केला. आम्ही रात्री आम्हाला पोचायला वाजले समथिंग अराउंड सव्वा बारा साडेबारापर्यंत आम्ही पोहोचलो, कारण थांबत थांबत आलो. आणि आम्ही कुठे स्टे केलो होतो हे तुम्हाला दाखवलं, कारण खूप टायर्ड फील होतं, सो झोपून गेलो. आम्ही अशा काहीशा हॉटेलला काल स्टेला होतो, हॉटेल रायगड. आणि आता वाजले सकाळचे सहा आणि आता आम्ही निघणार आहोत चढायला. साडे अं, कडावरती चढण्यासाठी आम्ही निघणार आहोत. आता अर्धे जण, तीन चार जण, किती जण रोपवेने आहेत?
चार जण आहेत.
चार जण रोपवेवाले आहेत. तुम्हाला दाखवेल नंतर कोण कोण होता. आमच्या आलशी नुसतं नावाला येतात ते, तर तुम्हाला दाखवेल पुढं. आता आम्ही निघतोय. म्हणजे आपण इथं पहिला दिवा लावलेला आहे, म्हणजे सुरुवातीला आपण जिथून अं, चालू करणार आहे गड चढायला. आणि हा आम्ही नाणे दरवाजा, जिथून महाराजांचा जास्त प्रवेश असायचा, त्या दरवाजातून आता आम्ही गड चढायला सुरुवात करणार आहोत. आणि आम्ही सर्व तिकडे पण दिवा लावला आणि सर्व हार फुलं घेऊन आम्ही आता चाललेलो आहोत. सो चला निघूया. थोडाच आम्ही चढून आलेलो, तुम्ही बघू शकता. आणि ते काय लागला यो?
हा चुन्याचा घाण आहे. पूर्वी बांधकाम करण्यासाठी आहे ना याचा वापर केला जायचा.
म्हणजे आम्ही इथे दिवा लावलेला आहे आणि हा लागला आम्हाला पहिला द्वार लागलेला आहे.
फुलं ठेवा ना इथं, फुलं ठेवा.
आणि इथे तुळशी पूजा आणि दिवा आम्ही लावलेला आहे. बजरंगबलीचं सुद्धा मंदिर आहे. शक्तीचे देवता आपले प्रभू श्रीरामाचे भक्त. मंडळी, हे बघा, आपण इथून सुरुवात केली होती आणि आपण इकडनं आलो आणि हे एक दुसरा दरवाजा आहे. दरवाजा बोलतोय, अं, हा जो रस्ता आहे, हे बघा, लोकही चढतात. दम तर लागतोय, बट ऑब्विस आहे, थोडंसं कामही येतोय, बट ठीक आहे, होतं. आणि माझ्या खाली पण दुःख तिथे आहेत. आणि आता बघूया, चालूया आपण वरती. बरंच पुढे आल्यानंतर तुम्ही बघू शकता, आम्ही पुरुष म्हणले तर आहे, तर स्त्रीय वर्ग सुद्धा पण मा- गडावरती चढतात आणि ते पण साडीमध्ये. संस्कृती जपूनही आपण गडावरती चढू शकते. आता लागलेलं आहे आम्हाला पहिला महाद्वार. आणि तुम्ही बघा कशी म्हणजे अं, गडाची द- हे कसं आहे बघा, बांधणी कशी आहे. इथून कसा शत्रू पळून जाऊ शकत नाही. जर वरती तुम्ही जर मावळे असतील, तुम्ही पळून जाऊच शकत नाहीये. सो असे सगळं महाद्वार आहे, हे तुम्ही बघू शकता.
याच गेटवरती छत्रपती शिवरायांचा सहावी सोळा अवतरला आणि हा गेट ज्यावेळेस बंद झाला होता तेव्हा हिरा रायगड खाली उतरली. हाच किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा आहे. आता
असं काहीसं आपण आलेलो आहोत. आणि आता पहिल्या महाद्वारला आपण दीप अर्पण करत आहोत. इकडे आपण दिव्या आणि पुष्प हा गुच्छ अर्पण करून आपण महाराजांच्या द्वारची आपण पूजा करत आहोत. साठी झुंजावे
झुंजोणी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे
राजा फुले
राजा. बघा मंडळी, महादरवाजाचा वरचा भाग तुम्ही सांगा, जर शत्रू तेवढ्याशा गल्लीतून येईल आणि एवढे सगळे मावले इथून वरती वरती असेल, सो कसा तो पार करला दरवाजा. त्यासाठी अशी पूर्ण ठेवण त्या दरवाजाचे बनवलेले आहे. तिकडे महाद्वार जसा संपतो लगेच इकडे तुम्हाला तोफांचाही बघायला भेटेल. इथून तोफा डायरेक्ट तिकडे तुम्ही अं, महाराज लहानच असेल. आणि आपली अर्धी मंडळी आता भेटली, अर्धी पुढे आली, ती आता भेटली आपल्याला. हे बघ, डार्क कलर झाले माझ्यासारखा.
डार्क कलर म्हणजे काय म्हणजे मंडळी घाम फुटलाय तो लाईट असो ना, आता डार्क झाला ना तो असा, बाकी काही नाही. स्वतः चला. आणि सोबत आमचं साऊंड पण आहे, सो आम्हाला थोडासा मोटिवेशन महाराजांचे सॉन्ग ऐकून भेटतं. मंडळी हे सर्व गाडव आलेत आणि तुम्ही मला ते काय करतात किल्ल्यावरती, तर किल्ल्यावरती थोडंसं डागडुजीचं काम चालू आहे. तिकडे दगडी नेणं, रेती नेणं हे सर्व गाडव करतात. सो हे खूप चांगलं वर्क करतायत. म्हणजे बरेचसे जण आमच्या ग्रुपचे कुठले आणि पुरं कसं वाटतं, झाली का हाऊस? चढला ना या, चढा चढा. असे थांबत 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 बरेच लोक आहेत. तरी आता बरेच वेळे बरेच म्हणजे बरेच महिने झाले मी ट्रॅकला गेलो नाही, तरी पण बराच फिजिकली फिट वाटतंय मला स्वतःला मी, कारण अजून एकदा हे बसलो नाही तसं हवे असतं गरज तशी. तर ठीक आहे, काय हरकत नाहीये. चलो
मंडळी पोरं सगळी आता दमलेली आहेत. इथं लिंबू पाणी
कोराच्या प्यायला घेतले,
कोराच्या प्याला
लिंबू पाणी सुरू आणि प्रशांतजी यांची पालखी झालेली आहे.
कोराच्या प्यायला घेतले.
तुमच्यापेक्षा व्यवस्थित आलो आणि मी चढलेले, याला खूप महत्व आहे.
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. चला
आमच्यापेक्षा व्यवस्थित कसं आम्ही पोहोचलो तुमच्या आधी त्याच्यापेक्षा.
हा भांडणा करू नका, जाऊन दे. बबल्या तिकडे गेलाय, बबल्या गाढवापेक्षा गाढव आहे.
काय गाढवाचा काय पाय काय होता विषय? या कोकण सरबत प्यायला.
घ्या ना कोणाला कोकम पाहिजे, कोकम घ्या, लिंबू पाहिजे लिंबू.
तरी आता आपण शिरकाई देवीच्या इथे दर्शन करणार आहोत आणि आता पाचच मिनिटात आपण राजसभेत पोहोचणारच आहोत, पण त्याच्या आधी आपण दर्शन घेऊया शिरकाई देवीचं.
वेळ लागेल तिथं जरा बसा इथं, इथं बसा जरा, त्यांना वेळ लागेल तिथं जरा, इथं बसा ना.
आणि शिरकाईचं दर्शन घेताना आपण त्यांनाही
आयफोन प्रो थ्री लॉन्च झाल्यात नवीन.
कोणचा आहे? कोणचा?
डायरेक्ट मॅग्नेट येते, मॅग्नेट चिपकतात डायरेक्ट.
मॅग्नेट आहे.
पण
चार गाडवा आमची मिसिंग झालेली आलेली आहेत.
मंडळी ये रोपवेवाले आली, मंडळी रोपवेवाले मंडळी आली, रोपवेवाली मंडळी आली.
चालत चालत आता आमची पण आम्ही फ्रेश आहे, फ्रेश आहे,
चार गाडवा होती मिसिंग,
हे बघा सगळं रोपवेवाला आलं.
चालत रुपये
चार गाडवा मिसिंग होती आमची आलेली आहेत.
आम्हाला घाम फुटला
यो सगळे
आता आपण दर्शन घेऊन थोडाच पुढे आलो आणि तुम्ही माझ्या मागे बघत होता छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि ही मूर्ती तिकडे लावण्यासाठी आणली होती, बट त्यांच्या पायात पादुका असल्यामुळे तिकडे लावली नाही. आणि तुम्ही माझ्या मागे इकडे या साईडला बघू शकाल की इकडे हा ग्राउंड आहे आणि हा जो पूर्ण मैदान आहे हा याचा वापर होली झाल्यासाठी करायचा. आणि इकडे होली झाली जायची जेव्हा महाराज होते तेव्हा, आणि त्या होलीतून जो पेट्टा नारळ काढेल त्यासाठी भरपूर असे हे दिले जायचे, जसं की सोन्याचा कडा, मानाचा घोडा असे सगळे. आता ऑलमोस्ट आपण पोहोचलो, समोर तुम्ही बघू शकता. आणि ह्याला म्हणतात नगरखाना, म्हणजे नगाडा वाजवत होते मला असं माझ्या माहितीप्रमाणे इथे नगाडा वाजवायचे म्हणून नगरखाना असं नाव दिलं आहे. सो चला
एकदा लक्ष द्या. एक दोन तीन.
आला का आवाज मंडळी? हे जे कागद आता फाडलं ना, याचा पूर्ण आवाज तिथपर्यंत जातो. एवढी शांतता आणि अशा प्रकारची ते बनावट आहे किल्ल्याची. सो हे त्यांना दाखवायचं होतं म्हणून ते त्यांनी कागद फाडून दाखवला. म्हणजे किती शांतता, इथून किती लांब आहे माहिती आहे का तो? ते बघा कुठे आहेत आणि ते बघा कुठे आहेत, तिथपर्यंत आवाज जातो कागद फाडला तरी. सो चला, इकडे सभा भरायची. आणि हे बघा रूम आहेत. आता हे सगळे खूप वर्ष झाले त्याच्यामुळे ते प हे झालेत, म्हणजे जरा पडलेत वगैरे, पण हे सर्व रूम होते आधी, हे तुम्ही बघू शकता. आणि मंडळी हे बघा, पॅलेस ऑफ छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजवाडा. हा महाराजांचा राजवाडा आहे मंडळी. इथे सभा आणि लगेच इथे राजवाडा होता. आता सगळं आहे. भले आता ते थोडा खूप वर्षांमुळे ते वरचं छप्पर वगैरे नाही, पण हा महाराजांचा राजवाडा होता. लगेच इकडे सभा, खाली रूम आहेत. आणि आता इकडे काय आहे ते मी बघतो जाऊन तिकडे. चला, महाराजांचा राजवाडा झाला की लगेच तुम्हाला राणी बसा असं म्हटलं जातं याला. इकडे चार रूम, म्हणजे रूमच बोलते आपल्या भाषेत. चार राजवाडे आहेत, त्यातनं दोन जोडलेले आहेत आणि दोन असं वेगवेगळे आहेत, म्हणजे लाईक पर्सनल आहेत. सो असं आहे बघा, असं जोडलेले आहेत. आणि इकडचे जे दोन आहेत ना ते विलग आहेत, म्हणजे जोडलेले नाही आहेत हे सगळं.
तर रायगडाचं पूर्वीचं नाव रायरीचा डोंगर. हा डोंगर छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला पंधरा मे सोळाशे छप्पन ला जावळीचे सरदार नाव होतं चंद्रराव मोरे यांच्याकडनं. जेव्हा किल्ला जिंकला हा पूर्ण उभा डोंगर होता. हा किल्ला बांधण्याकरता पूर्वी चौदा वर्ष लागली. चौदा वर्षामध्ये किल्ला बांधणारे आर्किटेक्ट होते हिरोजी इंदुलकर. त्यांनी चौदा वर्षात काय बांधलं किल्ल्यावरती? या गडावर साडेतीनशे दगडी इमारती आहेत, अकरा तलाव आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आहेत. मनामध्ये प्रश्न येतो, आपण दोन पायाचा मनुष्य गड पायी चढलो, दमछाक झाली. मग दोन पायाचा मोकळा मनुष्य किल्ला पायी चढू शकत नसेल तर पूर्वी हा किल्ला बांधण्याकरता लागणारा हा दगड आला कुठून? हा दगड गडाखालनं गडावरनं शक्य नाहीये नव्हतं. राजे प्रचंड हुशार बुद्धिमान, एका दगडात दोन पक्षी मारले. ते असं की पहिल्यांदा किल्ल्यावर तलाव खोदली, टाक्या खोदल्या, टाक्या तलाव खोदून दगड काढला आणि किल्ल्याचं बांधकाम केलं. हे बांधकाम जॉईंट करण्यासाठी हल्ली आपण मटेरियल वापरतो सिमेंट आणि वाळू. पूर्वी दगडी बांधकाम जॉईंट करण्यासाठी मटेरियल वापरलंय चुना, गुळ आणि शिसं. सगळ्यांना चुना गुळ माहितीये, शिसं म्हणजे धातू प्रकार, लीडला म्हणतो बघा. या ठिकाणी मिश्रण किल्ला बांधकामे केली म्हणून आज एक अशा भिंती मजबूत आहेत. मग प्रश्न तुम्हाला अजून एक पडणार आहे, आपण रायगड किल्ला पाहतोय पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे रायगड किल्ला पूर्ण पडक्याने भग्न अवस्थेमध्ये. किल्ल्यावर छप्पर बघायला मिळत नाही, छत बघायला मिळत नाही. तर पूर्वी या किल्ल्यावर छप्पर होतं की नव्हतं? तर छत होतं. छत काय? मोठे मोठे सागवानी लाकडाचे चौकोनी खांब, त्यावर मातीची कौलं, आतमध्ये किल्ल्यावरच्या राजवाडे सजवायला पैठणची कापडं, मखमली पडदे, रेशमी गोंडे, त्या दिवे पण त्या मशिले होत्या. संपूर्ण रायगड सजून ठेवला होता. पण राजांच्या नंतर दहा मे अठराशे अठरा मध्ये इंग्रजांचे अधिकारी मेजर हॉल आणि कर्नल प्रॉयतर ह्या दोघांनी गडाच्या मागून किल्ल्यावर तोफेचा मारा केला. किल्ला उद्ध्वस्त केला आणि तेव्हा हा किल्ला इतिहास नोंदीप्रमाणे अकरा ते बारा दिवस जळाला. तेव्हा सगळं छत जाऊन गेलंय. पाहायला पडके वाडे, पडके इमारती आहेत, पण पडके भिंतीमध्ये इतिहास जिवंत आहे. आणि इतिहास जिवंत आहे सगळे शिवभक्त आपण लांबून दगड दर्शन करायला येतो. रायगड किल्ला कोणत्या पिकनिकचा पॉईंट नाही. रायगड किल्ला तुम्हाला मराठ्यांचा, हिंदूंचा, सगळ्यांचा तीर्थाचा एक पंढरी म्हणून किल्ला बघायचा, मंदिर म्हणून किल्ला बघायचा आहे.
हे बघा, तुम्हाला अशा टाक्या बघायला भेटतील. याच्यात पूर्वी महाराजांच्या काळात याच्यात धान्य साठवलं जायचं.
मंडळी, फायनली आपण पोचलेलो आहोत. ज्या क्षणासाठी आपण एवढे कष्टाने चढलो त्या राजांचं आपल्याला दर्शन भेटलेलं आहे. त्यांना आपण मानाचा त्रिवार मुजरा तर करणारच आहोत. त्याआधी तुम्ही तुम्हाला म्हटलं ब्लॉगमध्ये थोडंसं दर्शन देऊया महाराजांचं.
आस्ते कदम वज्रजुडालकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता वीरमाता मासाहेब साहेबांचा
जय असो,
मासाहेब साहेबांचा
जय असो,
महाराज गणपती गजपती गजाश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय,
गर्भशास्त्र मंडित ज्ञान गोविंद सर्जा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की नमो पार्वती पते हर हर
जय. महादेव महादेव. भारी वाटते, एवढा फील भारी आहे ना. तुम्ही इकडे व्हिजिट करा तेव्हा तुम्हाला इकडचा फील खरं समजेल. व्हिडिओमध्ये तर तुम्हाला भारी वाटतच असेल. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी व्हिडिओमध्ये बघा, ब्लॉगमध्ये आपल्या ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की व्हिजिट करा. जी इथली फिलिंग आणि ज्या इथला इतिहास हा तिथे गेल्यानंतरच कळतो. आणि बरेचसे लोक बोलत असेल की आज दिवाळी आहे, लक्ष्मीपूजन आहे आज, आणि बरेचसे लोक घरी दिवाळी करत असतात. आणि मी इकडे याचं कारण असं आहे का पहिला दिवाळीचा पहिला दिवा मी ह्या देवाला चढवला आहे, कारण ह्या देवामुळे आपल्या घरातले देव सुखरूप आहेत. कारण देव आहेत, देवांना मीही मानतो, तुम्हालाही माहिती आहे. पण देवांच्या आधी जेव्हा मुघल काल होता तेव्हा देवांची विटंबना आणि देवांच्या मूर्त्या वगैरे बऱ्याचशा संपवण्यात आल्या होत्या. देव हाच संपवायला चालले होते, पण ह्या देवाने आपल्या देवा देवाला जपलेला आहे. सो ह्या देवारात पण एक दिवा लावणं गरजेचा होता आणि त्यासाठी मी आज खास करून लक्ष्मीपूजन दिवशी, दिवाळीच्या दिवशी महाराजांच्या स्मृतीस भेट देण्यात आलेला आहे. सो मंडळी, माझ्या मागे तुम्ही बघाल इकडे होलीचं दाखवलं आणि त्याच्या मागे तुम्ही बघाल तर आता आपण तिकडनं आलो आणि आता आपण जे आहे हे आहे आपण बाजारपेठामध्ये आणि हे पूर्वीचं महाराजांच्या काळातलं महा बा बाजारपेठ आहे. आणि तुम्हाला याची उंची एवढी वाटते त्याचं कारण असं आहे का घोड्यावरनं पूर्ण बाजारपेठ चालवलं जायचं, म्हणजे लाईक खरेदी विक्री जे पण काय असेल ना ते घोड्यावरनं केलं जायचं. म्हणून बघा तुम्ही आपल्या खांद्याच्या ऑलमोस्ट लेवलला आहे, म्हणजे माझ्या माझ्या खांद्याच्या लेवलला त्याच्यामध्ये. सो असा सगळा बाजारपेठ आहे. आता आपण आलेलो आहोत जगदीश्वरांच्या मंदिरात आलेलो आहोत आपण. शिवाय.
मंडळी दिवा लावायला घेतलेल्या अर्धे मंडळी तिकडे दिवा रेडी करतायत. ते बघा, हे सर्व दिवे रेडी करून आपण आता इथे दिवे लावत आहोत. आता तुम्हाला दर्शन करून घेतो महादेवांचं. आ बाबा लागला, वाकून यावं लागतं मंडळी. मी व्हिडिओच्या नंतर सरळ आलो. आणि मंडळी जसं आपण मंदिराच्या इथून येतो लगेच आपल्या समोर महाराजांची समाधी सुद्धा बघायला मिळते राजांची.
सगळेजण हात जोडा, नमस्कार.
तुम्ही बघू शकता.
जाम गर्दी आहे.
धर्मासाठी झुंजावे, झुंजोन अवघ्यासी मारावे.
दर्शन झालं आपलं आणि आता म्हणजे दर्शन झालं आपलं, आपण आता मागच्या साईडला आलोय. आणि बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडला असेल की याला मश मशिदीसारखा आकार काय? त्याचं कारण असं आहे मंडळी का शत्रूंना असं वाटावं की ही मशीद आहे आणि इथं आपल्या समाजाचे लोक राहत आहेत, म्हणून त्यांच्यासाठी या मशिदीचा आकार आपल्या मंदिराला दिलेला आहे. बघू शकता जगदीश्वराच्या मंदिराच्या इथून तुम्हाला महाराजांचा थेट राज सदर सुद्धा दिसतो. हे बघा जिथे आपण मगाशी होतो, हे बघा. आणि मंडळी आता आपण पोहोचलेलो आहोत टकमक चौकाला.
माझं घे, माझं घे रे.
माझी घे माझी घे बोलतो. आपण टकमक चौकाला पोहोचलेलो आहोत आणि त्याच्यासाठी यासाठी रस्ता पण खूप खडतर आहे. इथून आल्यानंतर आपण इथं पोहोचतो आणि समोर आपल्याला दिसतंय ते राज दरबार. आणि टकमक चौकाचा अर्थ असा आहे की जो जास्त मोठा गुन्हा केला म्हणजे लाईक फाशी शिक्षा कशी आताच्या जमान्यात तशी जी शिक्षा द्यायची असेल तर तुम्हाला इथून डायरेक्ट ढकलून देत. कसा देव का ढकलून मला बघायला भेटेल ना पब्लिकला कसा कशी काय ती. तर मंडळी सगळ्यात सर्वात टोकाची शिक्षा म्हणजे ही काय इथून डायरेक्ट तिला ढकलून देत खाली. त्याला टकमक चौक म्हणतात. महाराजांच्या काळातलं हे टकमक चौक फेमस आहे म्हणून इथं पूर्ण टुरिस्ट पॉईंट आलेले आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण सर्वजण बघायला आलेले आहेत. मग तुम्हाला तो पाणी पण पिण आहे तेव्हा.
मुंग्याला बघून घाबरला तो.
नको, त्याला बिस्किट खाऊन दे आधी.
सो मंडळी आपण गडावरून खाली आलो आणि जास्त खूप टायर्ड झालं सांगू शकत नाही, त्याच्यामुळे ब्लॉग काय जास्त शूट नाही केला. आलो आणि डायरेक्ट आता वरती गेलो, चेंज वगैरे थोडा फ्रेश वगैरे झालो, चेंज नाही केलं, फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही निघले आणि यावेळी दिवाळी चालू झाली. आपल्या हातान वाजली ना हातान ते बाबा, अरे आधी वाजवतात खरं. ये पुसकाय पुसका पटांगरा काय कुठल्या आहे ना पटांगरा
यांच्या दुकानातून.
हे काय असं काय
माझ्या माझ्या दुकानातल्या नाही, आठवणीच्या घेतल्या ते.
मंडळी असं सगळं आहे.
मजा.
आता आम्ही निघतोय. बघा पॅकिंग चालू आले बाईकवर.
तेव्हा साजून.
चला. आणि मंडळी आता वाजलेत, घड्याळ पण उलट आहे, साडेचार आणि आम्ही आता पोहोचलोय खोपोलीला. खोपोलीला हा खोपोलीच बोलताय, खोपोलीला पोहोचलो आणि आता आम्ही आलो जेवायला. आतमध्ये भारी आहे म्हणजे हॉटेल, पण आम्हाला बाहेरच बसायला लागलं, पर्याय नाही. आम्हाला आवडी थंडी भरली आहे. बघ कसा वरखारले वरखारले कापारले मंडळी. असे सगळे मंडळी आता एवढेच जण आहेत आम्ही, कारण बाकी आता कोण कुठे कोण कुठे काहीच माहिती नाही, कारण पाऊस अचानक आला त्याच्यामुळे सर्वजण थांबले होते मध्ये मध्ये. नंतर ज्याचा तो निघाला आणि आता कोणीच फोन नाही होत होते, कारण फोन बॅगेत असतील. सो आता आपण पटापट निघूया, मला जेवूया जेवूया आणि नंतर मग निघूया. चलो. सो म्हणजे आता झालो फ्रेश वगैरे झालो आणि आता आपल्या घरी आहे लक्ष्मीपूजन. सो त्याचा थोडासा आपण शूट करूया आणि आता बघूया कसं काय ते. आणि आता पाऊस खूप पडतोय, तुम्ही बघितलंच मला येताना. आता पाऊस असेल तर फटाके वगैरे कसं काय बघू, तुम्हाला दाखवतोच पुढे. चला, जे की मी दाखवतोय तुम्हाला, कारण मला एका सबस्क्रायबरने दिवाळी गिफ्ट दिलाय. सबस्क्रायबर कोण आहे मला माहिती नाहीये, नक्कीच तो माझा ब्लॉग तर बघतच असणार आहे, एवढा सुंदर गिफ्ट त्याने पाठवलेला आहे. बट त्या सबस्क्रायबरला मी नक्की सांगेल की जमलं, नाव तर त्याने सांगितलं नाही. मी त्या डिलिव्हरी बॉयलाही विचारलं की नाव काय, तर तो बोलला की डोंबिवलीवरून पार्सल, मला नाव सांगायला नाही सांगितलंय. सो माझं असं म्हणणं आहे की जर जमत असेल तर नाव कमेंट करून सांगा मला, त्यांना thank you बोलायचं ज्यांनी मला गिफ्ट पाठवलेलं आहे, कारण फार सुंदर गिफ्ट दिलं आहे सबस्क्रायबरने. तुम्हाला मी आता ते ओपन करून दाखवतो, चला.
Three two one go.
So ज्याने कोणी दिलेलं आहे मला खूप आवडलेलं आहे गिफ्ट, खूप सुंदर पॅकिंग आणि सर्व गोष्टी आहेत आणि याच्यामुळे माझ्या दिवाळी स्पेशल आहे. खूप प्रेम आणि असंच प्रेम करत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा. मंडळी आपल्या घरी लक्ष्मीचं पूजन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असा वहिनी संन्या आमच्या मम्मी सगळी तिघी पण मस्तपैकी सुंदर मांडलेलं आहे सर्व गोष्टी. आता या मिठाई इथं दिसतात काय रे प्रयाग, मिठाई खाणार ना तुम्ही आता? आता या इथं दिसतात पूजेपुरती, नंतर या सगळा एका रात्रीत संपून जाईल.
आता मी यो घेल यो नने मी गेले.
हा, आणि हे तर तुम्हाला मी आता दाखवलंच. सो आता करूया आपणही पूजा लक्ष्मीची आणि आता घेऊया दर्शन लक्ष्मी मातेचं. याच्यान मला वाटलं वर्षाचे तर कपडा बिपडा असेल, तर याच्यान काही काजू बदामाना तान्या मित्तलचा खाना वहिनी बघते ना वहिनी बिग बॉस. हा तान्या मित्तलचा खाना आहे, काय बोलतो ना याला?
बकलावा मंडळी, तान्या मित्र ज्यांना माहिती बिग बॉस मध्ये जाते तिला बकलावा बोलतो खायला दुबईला जायला लागतं. आमच्या घरी आले तुम्हाला सांगता कसा लागतं यो नाही काय काजू बदामात. सो चला आता भेटूया सगळा खाऊनच. आता आपली लक्ष्मी, यांना पण लक्ष्मीच बोललं जातं गाड्यांना. शेवटी ते आपला जीवा जीव आपला त्याच्यात असतो. आणि लक्ष्मीची सुद्धा पूजा करायला घेतलेली आहे आपल्या घराच्या लक्ष्म्या सगळ्या सगळ्या याच्यावर स्वस्तिकडे हार कधी टाकायचा? हार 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 टाका, हार टाका बोललो पहिले.
हा, पाऊसच नाही थांबत तर काय करायचा? अरे पाऊसच नाही थांबत नाही ना.
आणि मंडळी असे सगळे थांबल घे पावसाचा हार टाकून घ्या तो स्वस्तिक.
स्वस्तिक पण ते हे केलं.
स्वस्तिक मंडळी काढला लगेच गेला पण स्वस्तिक घेऊ बघा.
पाऊसच तेवढा पडतो तर काय करायचं?
अशा सगळ्या मंडळी यांची लक्ष्मीची पूजा करतात, सर्वच करतात, म्हणजे काय मी नवीन नाही करत, स्वतः लक्ष्मीची पूजा करतायत. आणि वरतो पाऊस पडतो, मी चाललो आतमध्ये फक्त थोडासा ब्लॉग दाखवायला आलो. आणि यांच्या गोन भरून फटाक्यात मंडळी, ही आखी गोन आहे, ही अजून आहे ना, अजून ही आहे.
एक एक
पण याला फटाके वाजवलाच नाही आहे.
आय
अरे मग फटाके वाजवायला पाऊस पडतो.
पुसकी बाब नाही आहे.
Prayag Prayag happy Diwali, happy Diwali. Flying kiss दे. हा किती घाई हो त्याला. हे फोडा मग फटाके आता, जात असाच पावसात तर पावसात
ए, चला पुढे पुढे जा.
परत बघू वाजतो का मंडळी, घरे पाहिजे तरी पण लावू आता, शॉक आहे थोडा तर लावलंच पाहिजे ना. अरे फुटेल का आज? पकडू का हाताला? हो सुरतदाने हातान घेतले, वाजला हातानं. किंवा बी इथला माल झाली तर ठीक. पकडून ठेव, असाच असाच पकडून ठेव.
अरे नाही भीत पटांगरे ना,
इझिली ते इझिली, अरे इझिली इझिली.
पटांगरे घेऊन कसा होल
नाही, जो जुना.
फुटली पाहिजे हातान, फुटली पाहिजे हातान. फेक ना तू तरी सुरतदा नाही, पुसक्या माल आहे समजतं ना.
बंडल मला आणले.
बंडल आहे ना तो, आता हातान फुटला असं मला काय डाऊट येतो.
पेटते पेटले पेटले.
अरे एक नंबर बंडल मला
बंडल कसला आता कडक वाजल बघ.
काय वाजेल.
फटाकडा पडला खाली. दुसरी रॉकेट काय रॉकेट तुमचा तुम्हाला झाले चक्री लावायचं वहिनी.
दिवाळी.
मी घाबरते फटाक्यांना बोलतो कशी वहिनी रॉकेट लावायला निघलं वहिनी हातान. तुम्हाला काय वाटतं वहिनी रॉकेट लावला किती पैसे देऊ शकते वहिनी लगेच कॅश?
पाचशे.
माझ्याकडनं पाच हजार वहिनी हातात रॉकेट पकडलं, माझ्याकडनं पाच हजार आता लगेच रोकडा तो पण.
अरे तो रॉकेट तुम्ही हातानच घेऊन घरात बी पळायला बसले ना.
नाही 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 तुम्ही पाच हजार पाच लाखाचं नुकसान कराल,
तुला नाही बोललो मी.
पाच लाखाचं नुकसान करू शकता वहिनी. घरात टाकले बघतात.
चैतन्य लावतो बघ. ये चैतन्य घे, दे तिला दे.
हा घ्या लावा लावा. मी नाही काही देणार तुम्हाला, वहिनी लावेल मला माहिती आहे.
मी घे बघू लाव.
ही वहिनी घाबरतो फटाक्या ना, ही वहिनी नाही घाबर मला माहिती आहे.
लाव लाव आता होणं झालं.
लावा आता फुटला आता ना फुटलं
कुठला कुठला माझ्या.
ये सुसुरी.
वहिनी पलाली करा पला बोलतो इथेच लाव ना. आवरे आदावती हो
हो साईज इला. सिंपल.
पाऊस नाही लावत का?
आधी ट्रॅक्टरला उलट ठेवलेलं डायरेक्ट नवीन गाडीचे टायर वगैरे.
मंडळी आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. आवडला असेल आवडलाच असेल ब्लॉग, कारण भरपूर काय ब्लॉगमध्ये आवडला असेल if any reason like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशाच कुठे नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.